लय बेजारी व्हायला लागली, बोर झालंय आम्हाला.
डायरेक्ट नॉनस्टॉप मुंबई.
आज गेलतो मध्ये तर आता घरी जायचं प्लॅन चालू आहे राव. म्हणलं तिकडे जायलाच नको, ते बर्फ फिर पण नकोच म्हणलं, युंग थांग नको, चुंगचांग नको, काय नको आम्हाला.
लय बर्फ पडायला लागलाय.
लय बोर झालं, काय कळा ना घरी जावं काय करावं. जातो आता घरी जाऊन दे, काढत्यात तिकीट आहे विमानाची. तिथं विमानात तिकीट काढायला चालू आहे आणि इकडे कॅन्सल करायचं, चला आम्हाला जायचं तर त्याला फोन लावतो आम्ही, कट करतोय, परत त्याचा येतोय आम्ही उचलतच नाही.
जास्त लावलं का चाललंय रे.
ते म्हणतात काय यांचा खेळ लावला यांनी. आणि वरून आम्ही त्याला विचारतोय गाडी कोणती, स्कॉर्पिओ नाही का इनोवा आहे, त्यालाच दाब देतोय आम्ही. काय अवघड खेळ चाललाय आता, काय कळा ना भाऊ.
शनिवारी दहा वाजून दहा मिनिटं बगदोरगा एअरपोर्ट बरं का?
आहे का लिहिलेलं ते सगळे व्यवस्थित?
बरोबर आहे.
हा हा.
हं, नाव बघा.
मिस्टर आहे का सगळे?
नाही मिसेस व्हायचं
मिस्टर टी बी का
मिसेस गणेश कसं काय आलं तिथं?
कन्फर्म.
कन्फर्म.
चलो घर पे अभी जाएंगे.
का सीट वगैरे घेतलं का येतंय का त्यात? काय असले असते ट्रिप कुठे
बघा विचार करा,
या केला हा.
नाही, चुकलं होतं, पाच आलं त्यात.
जा वाट नाही गाड्यांना घरी जायचं, घरी जायचं आपल्याला.
निघालो घरी आयचं बघ, जाऊ दे घरी.
झालं झालं, चाललो आम्ही घरी.
लाव तिला.
चला bye bye, see you. Chris का गाणं सुनेगा.
नाही तर नाही का मी?
तऱ्हेने झालेला आहे कन्फर्म. उद्या निघायचं आपल्याला घरी डॉमिनोज पिझ्झा खायला. त्यांची इच्छा होती पिझ्झा खायची, चला मग खाऊ म्हणलं ना काय.
आपण माग नाही बघ सरणार सांगतो बस का. हाय. नाही काढायचा. डिवायडर मध्ये गेले म्हणून बरं आहे ती. टायर चढा जाता तो पलटी हो जाता गाडी. हम्म, टायर चढ़ा तो पलटी हो जाता. यार गुड मॉर्निंग.
गाडी आमची गाडी एअरपोर्टला सोडायला चाललेली आहे. सकाळच्या वाजले पावणे सात. असा आहे नजारा सगळा.
ये देखो कैसा कर रहा है. आम्ही आला आता कुठलं बघ, बगदोडा
हे फोटो काढ.
बगदोरा.
बगदोडा एअरपोर्टला आलोय. आता इथून जायचं आपल्या मुंबईला. एअर इंडियाचं फ्लाईट आहे हे बघा. आणि आमच्या क्रिसची तुटली बॅगची चेन, आता तिथे गेल्यानंतर घ्यावं लागेल मुंबईत. लय अवघड झालंय खेळ. असं आहे सगळं. ही गाडी लय हसतंय, वकलायलंय हे हो.
ओके.
त्यांनी इतका वैताग दिला म्हणतो फोटो काढून माझं बोट दुखायला लागले बघा की गटा पाडला बघा. फायनली आम्ही बगदोडा एअरपोर्टवर चाललोय मुंबईला. असं आहे सगळं. थोड्याच वेळात आपलं हे अक्षा नाहीये, आपलं तिकडे एअर इंडिया पलीकडच्या साईडला आहे. असं आहे सगळं. हा घेतलंय, सरला बी घेतलंय. आपलं विमान आहे एअर इंडिया अकरा अकरा सात एट.
सरचा फोटो काढ.
हे आहे आमचं असं विमान आहे, चाललंय मुंबईला आता. बगदोडा हे आहे बगदोडा एअरपोर्ट, इथून चाललोय आम्ही मुंबईला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. चलो फिर चलते हैं, जाएंगे अभी. कुठलं आहे आम्ही आता बेड लावल्यानंतर या सोडायचं म्हणजे फिट बसतं एकदम. असं आहे सगळं. आणि हे एअर इंडियाचं विमान आहे, याच्यामध्ये भरपूर सुविधा आम्हाला भेटलं बघा. एक्झिट इथं बसलोय बाप्पा. इथे चार्जिंगची वगैरे सगळी सोय आहे इकडे. एअर इंडिया इंडिगोमध्ये नव्हतं, हे एअर इंडियाचं आहे.
माणसं.
असं आहे सगळं. स्पेस पण चांगला आहे. इथं क्रूज कंट्रोल आहे, सगळं क्रूज कंट्रोल वगैरे सगळं आहे इकडे. इकडे पण आहे. असा विषय आहे सगळं. इंडिगोपेक्षा याला चांगले फीचर आहेत नाही का. क्रूज कंट्रोल वगैरे चांगलं, स्पेस चांगला आहे इकडे मध्ये. असं आहे सगळं. एक्झिट डोर भेटले आम्हाला इकडे. तुम्हाला एंडिंग एकदम शेवट तिकडं हिमालयन रेंज दिसेल बघा, सगळं बर्फाचं डोंगर आहे बघा तिकडे एकदम तो समोर एकदम झालेली आहे मुंबईमध्ये. बॅग भेटलेली आहे अशा तऱ्हेने. बिचाऱ्याची चैन तुटली, त्यामुळे असं चाललंय सगळं. क्रिस
सरांना फोटो घ्यायला लगेच.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आलो बाबा मुंबई. अशा तऱ्हेने आम्ही निघलो आता पुण्याकडे कूच करतोय. फायनली आलोय महाराष्ट्रामध्ये. चला मग जाऊयात. आपला ब्लॉग इथंच एंड होतोय. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.